नमस्कार, आपण बघत आहात Eknath Bargude motivational. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची अशी तक्रार असते की आम्ही दोन दोन चार चार तास अभ्यास करतो, मात्र केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा नेमका परीक्षेच्या वेळेला आठवत नाही. मित्रांनो, याचं बरंचसं कारण हे आपल्या बैठक व्यवस्थेमध्ये असतं. अभ्यास करण्यापूर्वी नेमकी कोणती काळजी घ्यायची असते, अभ्यासावेळी आपली बैठक व्यवस्था कशी असली पाहिजे, याबद्दल आपणाशी आज मी थोडीशी चर्चा करणार आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट एक पाळायची असते की तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यास करायला बसता ती तुमची अभ्यासाची जागा कायमस्वरूपी फिक्स असली पाहिजे. कारण ज्या वेळेला आपण एकाच ठिकाणी बसून अभ्यास करतो तेव्हा त्या ठिकाणी ती जागा भारीत झालेली असते, ती जागा प्रेरित झालेली असते. कारण तुम्ही ज्या वेळेला तिथं अनेक वेळा अभ्यास करता तेव्हा त्या ठिकाणी असंख्य ज्ञानलहरी प्रकट झालेल्या असतात किंवा निर्माण झालेल्या असतात. साहजिकच जेव्हा आपण त्याच त्याच ठिकाणी अभ्यास करतो तर या ज्ञानलहरींचा ती जी एक सकारात्मक जागा बनलेली असते त्याचा आपणास अनुकूल असा फायदा होतो. मित्रांनो, एक काम करा की जेव्हा केव्हा तुम्ही अभ्यासाला बसता तुमची अभ्यासाची वेळ ही साधारणपणे सकाळी किंवा संध्याकाळी ठेवा. काय करायचं तर तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यासाला बसता त्या ठिकाणी शांतपणे मांडी घालून बसा. जर खुर्चीत बसून अभ्यास करत असाल तर पाय मोकळे सोडलेले असले पाहिजेत. त्यानंतर एकदम स्थिर बसा, पाठीचा कणा ताठ ठेवायचा, डोळे शांतपणे मिटलेले असले पाहिजेत आणि हात घेण्याच्या स्थितीत ठेवावेत. आणि मग तुमचं सर्व लक्ष, तुमचं सगळं मन तुमच्या श्वासावर केंद्रित करायचं आणि मनातल्या मनात एक भावना निर्माण करायची की येणारा प्रत्येक श्वास हा आरोग्य घेऊन येतोय, माझ्यासाठी उल्हास घेऊन येतोय, येणारा प्रत्येक श्वास आनंद घेऊन येत आहे. त्यानंतर आपल्या मनाला किमान एका बैठकीमध्ये तीन वेळा तरी सांगण्याचा प्रयत्न करा. आपल्या मनाशी निश्चय करा की माझे आई वडील आणि माझे कुटुंबीय हे माझ्या यशासाठी सातत्याने धडपडत असतात. मी माझ्या आई वडिलांशी कृतज्ञ राहून येणाऱ्या परीक्षेमध्ये माझ्या सबंध आयुष्यामध्ये यश मिळवण्याचा प्रयत्न करेन. मी यशस्वी होणारच. माझी येणारी परीक्षा ही फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये असेल. या येणाऱ्या परीक्षेमध्ये मी अत्यंत प्रयत्नाने, प्रयत्न सातत्याने आणि निश्चयाने यश मिळवीन म्हणजे मिळवीनच. असं एका बैठकीमध्ये किमान तीन वेळा आपल्या मेंदूला सांगायचा प्रयत्न करायचा, आपल्या मनाशी ते कायमस्वरूपी उद्धृत करण्याचा प्रयत्न करायचा आणि मग हळूहळू या प्रकारातून बाहेर या. डोळे शांतपणे उघडायचा प्रयत्न करायचा. सावकाश डोळे उघडा. दोन्ही हातांच्या तळव्यांचं घर्षण करा आणि ते दोन्ही तळवे तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावरून मानेपर्यंत खालपर्यंत फिरवा. मित्रांनो, जर ही कृती आपण सातत्याने केलीत किंवा अभ्यासाला बसण्यापूर्वी तुम्ही अशा प्रकारचं मनामध्ये एक निश्चय रोपण केलं तर बाळांनो, तुमच्या मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, एक सकारात्मक ऊर्जा तयार होते, तुमच्या मनाचं एक निश्चय होतो आणि तुम्ही जो काय अभ्यास करता त्यासाठी जी बैठक लागते, जे एक तात्विक अधिष्ठान लागतं ते आपोआप तयार होतं आणि केलेला अभ्यास अजिबात विस्मृतीत जात नाही. तर मित्रांनो, जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.